नमस्कार, मी रमण भानारकर स्वागत करतो आपला आपल्याच यूट्यूब चॅनल परमात्मा एक अनुभव आणि मार्गदर्शनमध्ये. सेवक मित्रांनो, जोपर्यंत 1989चा परिपत्रक बाहेर आला नाही तोपर्यंत सर्व सेवक कन्फ्युजनमध्ये होते की 12 वर्षाचे त्याग कधी येईल. कोणी 2026 तर कोणी 2027 असे म्हणत होते. आपल्या या मार्गात बऱ्याच संस्था तयार झाल्या आहेत. त्यापैकी एका संस्थेने 1948पासून 13-13 वर्षाचे हिशोब लावून बसले होते आणि त्यांच्या मते 2026ला त्याग येणार होते. पण सत्य समोर आला, म्हणजे हा पत्र समोर आला आणि त्यांचा हिशोब चुकला. म्हणजे याचा अर्थ असा की बिना काही तथ्याने स्वतःच्या मनमर्जीने हा चुकीचा हिशोब लोकांपुढे ठेवण्यात आला. आणि त्याच प्रकारे मला वाटते की 3, 7, 11, 21चे त्यागाचे कार्यसुद्धा करायला लावले गेले आहेत. कारण बाबांच्या हयातीत 1977ला आणि 1989ला 12 वर्षाचे 42 दिवसाचे त्याग झाले. त्यावेळेसही बाबा सूट देऊ शकत होते, पण बाबांनी सूट न देता आदेश दिला की 42च दिवसाचे त्यागाचे कार्य करायचे आहेत. त्याचप्रमाणे मंडळाने 1989 नंतर 2001, 2014 आणि आता 2025ला सुद्धा 42च दिवसाचे त्यागाचे कार्य करायला सांगितले आहे. काही मंडळांतर्गत सेवक विचारतात की आम्ही सुद्धा 3, 7, 11, 21चे त्यागाचे कार्य करू शकतो का? तर मंडळाच्या 12 वर्षीय 42 दिवसाच्या परिपत्रकाला वाचा. त्यात पहिली सूचना अशी आहे की ज्यांना हे 42 दिवसाचे त्यागाचे कार्य जमत नसेल त्यांनी हे कार्य करू नये. तसेच 7, 11, 21चे त्यागाचे कार्य करू नये. सेवकांच्या सोयीनुसार 7, 11, 21चे त्यागाचे कार्य द्यायला पाहिजे होते असे काही सेवक म्हणतात. पण सेवकांच्या सोयीनुसार त्यांच्या मनानुसार हा मार्ग चालत नाही, तर या मार्गानुसार सेवकांना चालायचे आहे. बाबांनी दिलेल्या नियमानुसार आदेशानुसार चालायचे आहे. 42 दिवसाचे त्यागाचे कार्य बऱ्याच सेवकांचे सुरू आहेत. या त्यागाच्या कार्यात आपल्या इंद्रियांवर मात करण्याकरिता, मनावर नियंत्रण ठेवण्याकरिता बरेच नियम दिलेले आहेत. आपले वाईट विचार, वाईट भावना, वाईट व्यसन, वाईट कर्म, मोहमाया, अहंकार सोडून समर्पणाने, नम्रतेने हे कार्य करायचे आहेत. आणि कोणतीही गोष्ट सोडण्याकरिता जास्तीत जास्त दिवस त्या गोष्टीचा त्याग करावा लागतो, तेव्हा त्या गोष्टी सुटतात. बाबांनी 12 वर्षाचे 42 दिवसाचे त्याग दिले आहे, म्हणून 42च दिवस नम्रतेचे, सत्यमर्यादा प्रेमाचे आचरण करायचे आहे असे नाही, तर आपल्या जीवनभर रागाचे, द्वेषाचे, वाईट विचाराचे, वाईट भावनेचे, वाईट व्यसनाचे, वाईट कर्माचे त्याग करायचे आहे आणि बाबांनी दिलेल्या तत्वशब्द नियमाचे पालन करायचे आहे. आपल्या या चॅनलवर 12 वर्षीय 42 दिवसाच्या त्यागाविषयी व्हिडिओ टाकले आहेत. त्या व्हिडिओमध्ये आपण सांगितले आहे की या मार्गात प्रवेश घेण्याकरिता सर्व वाईट गोष्टींचा त्याग करावा लागतो, तेव्हाच भगवंत आपल्यासोबत उभा राहतो आणि हा त्याग आपल्या जीवनभर करावा लागतो. आपल्या हिंदू धर्मात 12 वर्षाचा तप असतो. त्या तपाचा आधार घेऊन बाबांनी 12 वर्षांनी 42 दिवसाचे त्याग करायला लावला की सेवकांचे नियंत्रण त्यांच्या इंद्रियावर, त्यांच्या मनावर राहावा. तो इंद्रियाच्या आहारी जाऊन कोणतेही वाईट कर्म नाही करावा, त्याचे विचार, वाणी, कर्म शुद्ध राहावे याकरिता बाबांनी त्याग करायला लावला. आपण सुरुवातीला या मार्गात प्रवेश घेतला, आपल्याला सेवक म्हणून संबोधण्यात आला.
आपले दुःख दूर होईपर्यंत साधे कार्य आणि दुःख दूर झाले की त्यागाचे कार्य केले, त्यागी सेवक झालो. पण खऱ्या अर्थाने आम्ही त्यागी सेवक आहोत काय? कारण त्याग करण्याआधी जसे विचार होते तसेच विचार त्याग झाल्यानंतरही आहेत. काहीच बदल झाला नाही. ज्या कार्यामध्ये आपण कायमचे वाईट विचारांना, रागाला, द्वेषाला, वाईट व्यसनाला सोडून देतो तो खरा त्याग. म्हणून त्या त्यागाच्या कार्यात नाही तर या 12 वर्षाच्या त्यागात ह्या सर्व वाईट गोष्टींचा कायमचा त्याग करा आणि आपल्या अंतर्मनाला, आपल्या जीवनाला नवी दिशा द्या आणि चांगले विचार आत्मसात करून सत्यमर्यादा प्रेमाने सुखमय जीवन जगा. एवढेच बोलतो. सर्वांना माझा नमस्कार.